Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
हां, नमस्कार मित्रांनो. आपण Lokjagar India या यूट्यूब चॅनलच्या भूतांच्या भेटीगाठी या कार्यक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी देवचारांचं दैवतीकरण या विषयावरची माहिती पाहत आहोत. मागील भागात आपण पाहिलं की एखादी व्यक्ती सुशील असेल, तिचं एकंदर कार्य चांगलं असेल आणि धार्मिक क्षेत्रात सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान असेल, तर त्यांच्या कार्यात काही गोष्टी राहून गेल्या तर मृत्यूनंतर त्यांचं रूपांतर देवचारामध्ये होतं आणि अशा देवचारांचं स्वरूप हे विध्वंसक नसतं असं आपण मागील भागात पाहिलं होतं. आणि त्याबद्दलची एक आदराची भावना कोकणामधल्या लोकांमध्ये आहे, तशीच गोव्याच्या लोकांमध्ये आहे. गोव्याचे लोक त्याला राखणदार म्हणतात. आता हे गोव्याच्या देवचाराबद्दल किंवा ज्याला राखणदार म्हणतात त्याबद्दल जी आर्दा आदराची भावना आहे तशीच कोकणामधल्या लोकांमध्येही आहे, पण कोकणामधल्या देवचाराचं स्वरूप थोडंसं वेगळं आहे. म्हणजे तिथे भूताची जी कल्पना आहे ते विध्वंसक भूतं असतात, तसं देवचाराचं स्वरूप थोडंसं विध्वंसक त्या ठिकाणी आलेलं आहे. तर विवाहित एखादा शूद्र माणूस मरण पावला तर त्याचे अंत्यसंस्कार झाले नाही तर त्याला देवचार म्हणतात. म्हणजे याचा अर्थ देवचार हे एका विशिष्ट जातीचं भूत आहे आणि गावातील सगळी भूतावळ त्याच्या ताब्यात असते. त्याला बकरीचा बळी दिला तर देवचाराला प्रसन्न करता येते, तो गावाचं रक्षण करतो. आता आणखी एका वेगळ्या देवचाराची माहिती आपण आज पाहतो आहोत. तो थोडासा त्रासदायक आहे, विध्वंसक आहे. वेंगुर्ला हे जे गाव आहे तिथे उभा दांडा, वेंगुर्ल्यामधील उभा दांडा वेंगुर्ले रस्त्यावर मानसीचा देवचार आहे, तो प्रसिद्ध आहे कोकणामधला. ह्या मानसीच्या देवचारानं वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत श्रीरामेश्वर याला अडवलं होतं अशी एक समजूत तिथे आहे. आणि रामेश्वराने त्याला बारा पायाचा वारू देतो असं आश्वासन देऊन आपली सुटका करून दिली करून घेतली. नंतर रामेश्वराने त्याला बारा पायाची कुर्ली म्हणजे खेकडा, खेकडाला तिथे कोकणी भाषेत कुर्ली म्हणतात, तो भेट दिला आणि त्याला फसवलं. देवचार खवळला, पण करणार काय? तेव्हापासून रामेश्वराची पालखी या पुरा पुलावरून जाऊ लागली की वाद्य बंद ठेवतात, न जाणो हा देवचार पुन्हा अडवाईल. हा देवचार नवसाला हटकून पावतो, मानसीचा देवचार, अशी कोकणी लोकांची समजूत आहे.
आणि त्याच्या नावाची एक छोटीशी घुमटीसुद्धा त्या ठिकाणी आहे, म्हणजे त्याच्या दैवतीकरणाचा प्रारंभ झालेला आहे. तेथे ध्वज फडकावले आहेत. कुबल नावाचे गृहस्थ या देवस्थानाचे रक्षक आहेत. दरवर्षी ठराविक महिन्यात मानसीच्या देवचाराची जत्रा थाटात पार पडते. दशावतारी नाट्यप्रयोग त्या ठिकाणी होतात. उभादांडा हे जे गाव आहे येथील काजव्याच्या वहाळातील देवचारी असाच प्रभावी मानला जातो. कोकणचा सांस्कृतिक इतिहास हे जे पुस्तक आहे भालचंद्र आकलेकरांचं, त्यामधली माहिती आहे. तर आपण यापूर्वी पाहिलं की विवाहित शूद्र माणसाचं अंत्यसंस्कार झाले नाही तर त्याचं रूपांतर देवचारामध्ये होतं. तर हा देवचाराचा वेगळा प्रकार आहे. इतर ठिकाणी देवचार मात्र असा काही त्रासदायक नाही आहे. आणि जशी वॉटर निम्फची कल्पना जगभरात आहे की जलाचे रक्षक यक्ष वॉटर निम्फ, तशी देवचाराबद्दलची संकल्पना कोकण आणि गोव्यात आहे. आणि या ठिकाणच्या संकल्पनात थोडा फरक आहे, खूप मोठा फरक नाही आहे. आपण यापूर्वी पाहिलं की सरपटणाऱ्या प्राण्याच्या रूपात तो कधी दर्शन देतो आणि त्याचं स्वरूप जे असतं ते म्हाताऱ्या माणसासारखं असतं आणि विशेषतः तो आपल्या सगळ्या चुका पोटात घालतो आणि आपल्याला मार्गदर्शन करतो. मागच्या वेळेस आपण असं पाहिलं होतं की चकवा चकवा ही एक संकल्पना भूताच्या बद्दलची आहे की आपण रस्त्याने चाललो आहे, रस्ता भुललो तर हे भुलणं जे आहे ते चकव्यामुळे होतं असं आपण मानतो. म्हणजे अजूनही समजूत खेड्यापाड्यात आहे. तर अशा वेळेस चकव्याने सुद्धा तुम्हाला भुलवलं असेल तर तो तुम्हाला मार्ग दाखवतो, म्हणजे मार्गदर्शक आहे. आणि त्याचं स्वरूप कसं असतं तर त्याचं दर्शन कधी काळ्याकुट्ट वानरासारखं, तर कधी नग्न स्वरूपात तो भेट देतो. धोत्रासारख्या कापडात तर तो दिसतो, तर कधी त्याच्या हातात मशाल असते. तो उंच धिप्पाड देहयष्टी असतो असं या परिसरातील लोक सांगतात. अशा तऱ्हेच्या वेगवेगळ्या संकल्पना गोवा आणि कोकण या भागात आहे. तर याशिवाय काही ठिकाणी त्याला क्षेत्रपाळ, स्थानपाल, स्थानेश्वर, ठिकाणदार, गावदेव इत्यादी नावाने सुद्धा संबोधलं जातं. ही माहिती सुद्धा आपण पाहिली होती. तिथले मांत्रिक असं म्हणतात की त्या त्या देवचारांचा विशिष्ट भाग असतो. हे सहा किलोमीटर चौरस फूट इतक्या क्षेत्रात देवचाराचं अधिपत्य असतं, त्या पलीकडे दुसरा देवचार असतो. म्हणजे अशा तऱ्हेने देवचारांच्या सीमासुद्धा ठरलेल्या असतात अशी समजूत कोकणामध्ये आहे. तशीच काही प्रमाणात गोव्यामध्ये सुद्धा आहे. आणि त्या ठिकाणी जे कोळी आहेत, गावित आहेत, आगरी आहेत, मुस्लिम आहेत, हे सगळे लोक त्याला अग्निरूपात मानतात. आणि त्याच्याबद्दलच्या ज्या समजुती आहेत त्या थोड्याशा भीतीदायक आहे कोकणातल्या. पण गोव्यात मात्र कोकणाचं को गोव्यात मात्र देवचाराचं दैवतीकरण झालं आहे. आज जसे रस्ते गावोगावी आहेत तसे पूर्वी गावोगावी रस्ते नव्हते. त्या रस्त्यावर मार्गदर्शन करणारा देवचार आपल्याला त्या ठिकाणी दिसायचा असं जुने लोक सांगतात. त्याच्या हाती एक ही चूड असते, म्हणजे तो मशाल पेटतो पेटवतो, पण तो दिसत नाही. मशाल दिसते पण तो दिसत नाही, अशी एक समजूत आहे. कधी कधी पाला पाचोळ्यातून त्याच्या चालण्याचा आवाज ऐकू येत असे असेही लोक सांगतात. रस्ते झाले आणि नंतर देवचाराची ठिकाणं मात्र बदलली. पण तिथून जाणारे जे गाड्या चालवणारे ड्रायव्हर आहेत तर त्यांना मात्र त्या जागेवर ज्या ठिकाणी देवचार आहे असं त्यांना वाटत होतं त्या ठिकाणी काहीतरी भेटवस्तू ठेवायला लागले. तर त्यात धर्म, जात, पंथ असे काही भेद नव्हते. आता अशा जुन्या गोव्यानजीक एक वायंगिणी नावाचं एक अनमोल घाट आहे. तिथे दूधसागर नावाचं जे प्रसिद्ध ठिकाण आहे तिथे उजगाव बाराजण पणजीत प्रवेश करताना जुन्या पाटोपुलावरील साखळ्या इत्यादी ठिकाणी अशा तऱ्हेच्या देवचारांच्या घुमट्या आहेत. काही ख्रिस्ती बांधव तेथे पांढऱ्या रंगाच्या तर मुसलमान ड्रायव्हर हिरव्या रंगाच्या गुढ्या मुद्दाम तयार करून लावून आणतात. धर्माच्या पलीकडे जाऊन गुढीला एक संस्कृती लक्षण म्हणून या ठिकाणी पाहिलं जातं. झाडाच्या बुंद्याशी, कुंपणावर, वाटेत, कुठेही बांधावर अशा गुढ्या दिसल्या की तेथे देवचाराचे स्थान असून ती जागा पवित्र आहे असं मानलं जातं. तिथे रजस्वला स्त्रीने जाणं हे वर्जित आहे. त्याचप्रमाणे मलमूत्र विसर्जन करणं वर्जित आहे. अगदी थुंकणं सुद्धा निषिद्ध आहे. अशा तऱ्हेने देवचाराच्या त्या ठिकाणांना जे पावित्र्य लाभलेलं आहे. तर गोव्याच्या निरनिराळ्या गावातील काही वृद्ध माणसं आपण देवचार प्रत्यक्ष पाहिल्याचं सांगतात. अर्थात प्रत्यक्षात पाहिलं याचा काही पुरावा नाही, पण ते सांगतात म्हणून आपण ऐकायचं एवढंच फक्त. तर तो कसा असतो? तो वृद्धत्वाकडे झुकलेला, धष्टपुष्ट, काळा कभिन्न, पण अमानवी वाटणारा, म्हणजे इतर सामान्य माणसासारखा न दिसणारा असा असतो. त्याच्या ओठावर जाळजूळ अशा काळ्या रंगाच्या सरळ मिशा असतात. आणि विनायक खेडेकर यांचा उल्लेख आपण यापूर्वी केला की जे गोव्याच्या संस्कृतीचे अभ्यासक आहेत, तर त्यांनी त्यांच्या एका पुस्तकामध्ये, गोवा संस्कृती बंध अनुबंध नावाचं पुस्तक आहे, त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी प्रत्यक्ष देवचार पाहिलेला आहे. ते असं म्हणतात, कपाळावर गद्दाचा मोठा वाटोळा टिळा, डोकीला सफेद पण मळकट कपड्याचे छोटे मुंडासे, डाव्या खांद्यावर पुढून लोंबकळणारे जाड मोठे कांबळे, कानात पाळ्यामध्ये पूर्वी गावडे लोक घालीत तसे सुमारे एक इंच व्यासाचे जाडजूड रुपयाचे कडे, पायात करकर वाजणाऱ्या मोठ्या कोल्हापुरी धर्तीच्या चामड्याच्या वाहणा, कमरेला रुपयाचे कांड व पुढून सोगा सोडलेली दोन्ही मांड्यापर्यंत विस्तारलेली पांढरी लंगोटी. काहींनी लंगोटी चौकड्याची लाल रंगाची सांगितली आहे. आता इथे कांड हा जो शब्द आलाय त्याचं स्पष्टीकरण विनायक खेडेकर देतात. ते म्हणतात, कांड म्हणजे चांदीच्या छोट्या तारा, बायकांच्या डोईतील वेणीप्रमाणे एकत्र विणून अशा पाच ते सात पेडांचे एकत्र विणलेले, याला गोप असंही म्हणतात.
उजव्या कानावर केळीच्या व कुंबऱ्या कुंबया या वृक्षाच्या पानात बांधलेली लांबलचक विडी, उजव्या हातात जाड बांबूची भली मोठी काठी, या काठीला चरे पाडून त्यात पितळी चकत्या बसवलेल्या, काठीखाली आपटल्यानंतर येणारा त्याचा छन छन असा आवाज. पोर्तुगीजांच्या काळात पाव उंडे विकणारे पदेर यांच्याकडे अशी काठी असे. चांदर या पूर्वीच्या कदंब राजधानीत होणाऱ्या मुसळ नृत्यात अशीच काठी वापरली जाते. देवचाराचा उग्र पण प्रेमळ वाटणारा चेहरा सर्वांनी वर्णन केले ते असेच, असं विनायक खेडेकर आपल्या पुस्तकात म्हणतात. चांदर या परिसराबद्दल ते पुढे असं सांगतात, चांदरसारख्या संपूर्ण ख्रिस्ती लोकवस्तीत या प्रकाराला कोटापशी या शब्दाने संबोधलं जातं. हा जो कोटापशी शब्द आहे त्याचा उगम कोट आणि हपशी अशा या दोन शब्दापासून झाला आहे. कोट म्हणजे किल्ल्याची भिंत आणि काळा हपशी, हपशी हे ॲबिसिनिया म्हणजे आफ्रिकेतून आलेले लोक, त्याचं जे भारतीय रूपांतर आहे ते हपशी आहे. तर या रूपात तो दिसतो, त्याला कोटापशी म्हणतात. म्हणजे हा देवचाराचा आणखी एक प्रकार. बाण फुटणार असेल तर त्याची आगाऊ कल्पना देवचाराकडून मिळायची असं ते म्हणतात. देवचारावर सर्वांचा संपूर्ण विश्वास असल्याने त्याच्याविषयी सर्वांनाच आदर होता. परंतु देवचाराची पूजा नित्यनेमाने कुठेही होत नाही. रविवार किंवा बुधवारी कधी नवसापोटी तर कधी वार्षिक कृत्य म्हणून त्याच्यासाठी बांधल्या गेलेल्या स्थानावर सोरो रोट नेऊन ठेवण्याची प्रथा होती. हा रोट प्रसाद म्हणून कुणीही परत नेत नाही. याविषयी खेडेकर पुढे सांगतात, सोरो म्हणजे माडाची किंवा काजूची फेणी, ही दारू व रोट म्हणजे तांदळाच्या पिठाची खोबरे घालून केलेल्या पानावर तापून थापून तवा या कोळशावर एकाच बाजूने भाजलेली जाड भाकरी, तिला इथे रोट म्हणताय. देवचारासाठी संपूर्ण गोव्यात जाती धर्मविरहित असा एवढाच मेनू. काही देवचारांसाठी कोंबड्याचा बळी, काहीसाठी जिवंत कोंबडे सोडायचे, दोन चार ठिकाणी बोकड बळी देण्याचा प्रकार, पण तो क्वचित. वर्षातून एकदा, विशेषतः गावाच्या सीमांचं रक्षण करणाऱ्या देवचारासाठी एक विधी म्हणून वर्षातून एक वार जिवंत कोंबडे पुरले जाते. पुढील वर्षी त्याचे अवशेष मिळाल्यानंतरच पुढील विधी. अवशेष मिळाले नाहीत तर गावाकडून काहीतरी चूक झाली आहे व त्यामुळे गावावर आपत्ती येणार अशी एक समजूत. देवचार वापरत असलेल्या इतर वस्तू म्हणजे मोठे चप्पल, काठी, कांबळे, विडी, गंध अशा वस्तू अर्पण करण्याची म्हणजे त्या स्थानावर नेऊन ठेवण्याची प्रथा. गोव्यात देवचार करीत असलेली एकमेव शिक्षा म्हणजे अनेकांना ठाऊक, देवचार एखाद्या वेळी माणसांना लपून ठेवतो अशी समजूत बहुधा तरुण व म्हातारे यांची आहे. आणि घराबाहेर पडलेला माणूस अचानक बेपत्ता व्हायचा, नाहीसा व्हायचा व तीन, पाच वा सात दिवसांनी पुन्हा खूप दमलेला, श्रमलेला असा कुठेतरी आडवाटेवर कोणाला तरी दिसायचा व घरी यायचा. आपल्याला अमक्या झाडावर वा विहिरीवरील पोकळीत ठेवण्यात आलं होतं शोध करणारी माणसं वाटेने मला विचार दिसायची, पण तोंडातून आवाज फुटत नव्हता. अशा प्रकारची वरील वर्णनाची एक शक्ती मला खायला फळे केळी आणून देत असे, बाकी मला काहीच आठवेना. अशा प्रकारची माहिती तिथले लोक सांगत असतात.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.